नमस्कार इश्टानो, इतलो रातचो म्हटल्यार तिनसाणचो आतां व्हिडियो काडपाचें खाशेलें कारण म्हटल्यार आयज सांकवाळे जें घडलें तें हो सगळ्या गोंयकारांनी व्हिडियो पळोवपाची गरज आसा आनी खाशें करून बीजेपीचे कार्यकर्त्यांनी आनी समर्थकांनी हो व्हिडियो पळयात. तेजें कारण कितें आनी तुमी मुद्दम कित्याक पळोवंक जाय म्हणून हांव आग्रह करता. तेजें कारण हो व्हिडियो पळोवन जातो कोणी मागीर तुमकां सांगता. इश्टानो, पळोवन घेया, पळोवन घेया.
लोडिंग करता आमी, लोडिंग करता म्हणून सांगला, तूं आयकना मागीर.
तू हात कोणा घालता? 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 तू हात कित्याक लायलो म्हाका? म्हाका हात कित्याक लायलो तुवें?
तुमी गाडी
तू हात घालता?
लोड जाता.
तू हात कित्याक लायलो म्हाका? तू हात कित्याक लायलो? एक हाथ लगाया, लेके जाओ इसको अंदर. जाओ. आणि पिसोच तू, तू पिसोच, तू तू पिसोच. तुका कितें शेड खबर आहा कामाचें? तुका कितें गाय खबर आहा कामाचें? ड्राइवर किधर है? कहाँ से लेके आया? जवाब दे उसको.
अरे सांकवाल, सांकवाळच्यान येयलो म्हणून सांगला. तुज्या घरा कडेन म्हणल्यार सांकवाळच्यान येयले. तुज्या घरा कडेन म्हणल्यार तुज्या वडांतल्यान येयल्या अशें तेका.
सांकवाळ तुजी घर न्हू? हा? सराक लागून ओगी रावल तुका.
क्या ये करता है? क्या रिकॉर्डिंग?
क्या क्या हुआ तो क्या हुआ?
रिकॉर्डिंग करता है तू?
क्या हुआ? क्या हुआ?
रिकॉर्डिंग?
हुआ क्या? हुआ क्या? रिकॉर्डिंग किया तो क्या हुआ तेरा?
रिकॉर्डिंग तेरे को कौन बोलेगा?
क्या हुआ? हाँ? उसमें क्या?
पळयलें इश्टानो, तो जो मनीस व्हायट शर्ट घालून आसा ताचें नांव तुळशीदास नायक. तो सांकवाळे पंचायतीचो पंच आनी तुमचे प्रिय बीजेपीचो district president, South Goa district president. तेका हो तो लेबर मायग्रंट धुकलता, तेका जिवंत मारपाची धमकी दिता पुलिसा समोर, आमदारा समोर. आनी हे आतां गोंयान घडपाक लागले.
तुमी रुलींग पार्टी वांगडा आसा, भाजपा वांगडा आसा म्हणून सेफ आसा गोंयान म्हणून जे समजता आनी विचार धरून आसात पळय, हे आतां बीजेपीच्या घरान पावले, दारारूय न्हू, घरान पावले. सावथ गोवा डिस्ट्रिक्ट प्रेजिडेंटाक मायग्रंट लेबर धुकलूंक लागलो, जिवे मारपाची धमकी दिवपाक लागलो. आनी ही गोश्ट घडोवन आतां ही 1:45 सुमार गोश्ट घडला दनपारां 7:30 जाली. पुलिसान अजून कांयच एक्शन घेवंक ना. PI तांकां मेळोंक सुद्दां ना अजून इश्टानो. वेर्णा पुलीस स्टेशनार अजुनूय आसात ते. PIन सांगलां एक मिटींग एटेंड करता आनी रोकडो येता म्हणून. दनपारां सांगून गेल्लो, रात जाली. हेचे वयल्यान आतां तुमी कितें सांगतले? जेन्ना लोकांच्या दारान वयतल्यात पळय, भाजप आमची, भाजपाक मतां घाला म्हणून जेन्ना सांगतल्यात, तेंच्या भुरग्यांच्या नदरेक नजरो मेळयात आनी पळयात तुमच्या भाजपान गोंयची कितें दुर्दशा करून दवरलेली आहा ती. आनीक जाय भाजप, आनीक जाय? गोंयची अक्षरशा वाट लावन थेयलेली आहा तुमच्या भाजपान. आनी तुमच्या स्वताच्याच डिस्ट्रिक्ट प्रेजिडेंटाक न्याय मेळना. पुलीस स्टेशनार बसोन आहा वेर्णा, वचोन पळयात तुमचो तो आतां तेका मायग्रंट लेबररान धुकल्लो, अबय व्हिडियोचेर दिसता, जिवे मारपाची धमकी दिल्लेली आहा तेका, तूं मेळूच म्हणून तुका जितोच मारता म्हणून सांगला, आनी पुलीस एक्शन घेयना. मागीर विचार करा इश्टानो, भाजप कोणाची ती आतां? तुमच्या मतांची गरज ना अशी दिसता आतां म्हाका तर. तुमची तुमकां लाचार करून थेयल्लेले आहा तेंच्यांनी. 2000 इलेक्शना टायमार 500 रुपया, 1000 रुपया तुमी जे पोसून थेयल्ल्या पळय भाजप भाजप करून, हे आतां तुमकांच गिळटले. मातशें तुमच्या मनशाक तुमच्या तुमचो म्हणून सहानुभुती आहा म्हणून चला वेर्णा पुलीस स्टेशनार, मातशें तेका सहानुभुती दाखया, तेका सपोर्ट दाखया, तेज्या वांगडा रावा. चला, तुळशीदास नायक गोंयकार तो आसूं आतां ते सायडींतल्यान आमची जी टीम आसतली तांकां हांव धाडटा थंय. पूण आतां भाजप भाजप उरलेलें ना, भाजप काँग्रेस उरलेलें ना इश्टानो, विचार करा. हांगासर आतां गोंयकारांचें आमचें अस्तित्वच धोक्यान येयल्लेलें आहा. ह्या आतां गोंयकारांक मारून धांवडोवपाचें आहा अशें दिसपाक लागलां. आनी तुमचेच मंत्री आमदार तेंची मतां जास्त आहा म्हणून तांकां सपोर्ट करतले. आमी शिकलेले आहा, आमी आमचो फुडार पळोवंक शकता, आमी हांगा रावन वयल्यान लडटलेय बीन, पूण तुमी कितें करतले? तुमकां लाचार जावपाची संवय जाल्लेली आहा न्हू, तुमी लडोय शकचेले ना. तुमचे भुरगे कितें करतले? अशें जेन्ना हे लेबर्स बिबर्स तुमच्या भुरग्यांचेर हात घालूंक लागतले पळय, तेन्ना मागीर उत्तर दिया ना, आमचो भाई, आमचो भाऊ, आमी तेज्या वांगडा रावले, तेज्या फाटल्यान फाटल्यान भोंवले.
कितें फायदो? विचार करा, विचार करा. देवान अक्कल दिला ती वापरा, आतां तरी वापरा. संद आतां टायमूय येयल्लो आहा वापरपाची. आतां जर वापरपाची ना न्हू, मागीर कलम लागतली. वापरूंक जाय तेन्ना वापरूंकूय जमची ना मागीर फुडाराक. विचार करा इश्टान. देव बरें करूं.